निवडणुकीचा निकाल तेवीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर लागला आणि त्या निकालानंतर त्या निकालाची कारण मीमांसा असेल किंवा त्या निकालाबद्दल जर सगळ्या चर्चा सत्र असेल हे गेले सहा सात दिवस आपण सगळेजण निकलतो आहोत ऐकतो आहोत बघतो परंतु दोन हजार निवडणुकीला सामोरे जातात महाविकास आघाडीचा खूप म्हणून मला आपल्या सगळ्यांचे आभार मानायचे कारण सगळ्यांनीच त्या ठिकाणी मागच्या एक दीड महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातला प्रत्यक्ष आणि वेळ हा या निवडणुकीमध्ये लोकांचा सोडून राहण्यासाठी माझ्यासाठी वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी दिलात आणि त्यामुळेच मला वाटतंय वाटतातून जवळपास एक लाख एक हजार सहाशे एकतीस मत एवढं मोठं मतां जरी ची शंका तुम्हाला सगळ्यांना असली तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकत किंवा

त्या ठिकाणी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं खरं म्हणजे दोन हजार नऊ पासून मी निवडणूक त्या ठिकाणी दोन हजार नऊ असेल चौदा असेल एकोणीसला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली चोवीसला ईव्हीएम सारख्या अनेक कारणांमुळे त्या ठिकाणी संधी आपल्याला वाक्यांची तत्व नंतर वाक्य एकोणीशे ऐंशी पासून समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करत आहेत पंच्याऐंशी एकोणनव्वद पंच्याण्णव नव्याण्णव या सगळ्या काळामध्ये आणि मला वाटतं त्यांच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने पराजयाला त्यांना सामोरे जावं लागलं तरी सुद्धा ते कधी खचले नव्हते त्यामुळे मी खचलेलो नाहीये मला फक्त आज आपल्या सगळ्यांनी एक गोष्ट सांगायची तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे मी जो कोणी संजय जगताप म्हणून आहे तो उभा आहे कारण तुम्ही सगळेजण म्हणजे बरोबर आहात एक गोष्ट आहे मी जरी स्वतःचा विजय आणू शकतो नसलो तरी सुद्धा निश्चितपणे सांगतो देवाने एक शक्ती खूप मोठी माझ्या हातामध्ये दिली आहे मी ही विजय करू शकतो

जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरे जायचे कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझ्या मनाशी केलाय कि काही झालं तरी ह्या ठिकाणी दुसऱ्या कुणालाही येणार काही कारण

हा जर पाहायला आपल्याला उजून काढायचा कुठल्याही परिस्थितीमध्ये मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काहीच नको मला तुमच्या सगळ्यांच्याकडून पुणे महानगरपालिका पाहिजे मला तुमच्या सगळ्यांच्याकडून फुरसुरिया असेल सासवड असेल जेलुरी असेल ह्या नगरपालिका हव्या पुरंदर की पंचायत समिती असेल पुरंदर की जिल्हा परिषद असेल आपलं बैठकी गाव असेल या सगळ्या गोष्टी जे काही हवे त आणि सगळ्या जाती त्या सगळ्या गोष्टींच्या मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर उभा आहे मी आपल्या सगळ्यांना विचारत घेऊन उमेदवार दुआ माझ्या जवळ तर किंवा आमचा नसणार मी हेही स्पष्ट सांगतो उमेदवार काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा उद्धव ठाकरे गेला तर किंवा हा नसणार आहे उमेदवार जो तुम्हा सगळ्यांना हवा आहे तुम्ही निवडणारे उमेदवार आणि तुम्ही जे सांगणार ना तो उमेदवार असणार आणि त्याच्या मागे सक्षमपणे उभं राहू हा काय

बाबतीमध्ये काम करतोय बाबतीमध्ये काम करतोय मतदानामध्ये कुठं स्वतःच मी करतोय गावागावांचा ऑडिट आपण करतोय आपल्याला सगळ्या गोष्टीच महत्व त्या ठिकाणी सोमवारी मी दिल्लीला गेलो पवार साहेबांना भेटलो साहेब नाही भेटलो सगळ्यांना भेटलोय माझ स्पष्टपणे भूमिका आहे जिथं तिथं आपण चुकलोय ईव्हीएम हा दोषी आहे पण त्याच्याबरोबर काही गोष्टी करणार केवळ ईव्हीएम ला दोषी दो उपयोग आहे आज जर तुम्ही बघितलं कितीतरी गावाचे आज हवेलीमध्ये म्हणजे मी इतर गावांना दोष देतो असं नाही कारण खूप साऱ्या ठिकाणी नसून मेहनत चांगल्या केली परंतु खरोखर मनापासून मी आभार मानले कारण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा ईव्हीएमच्या या सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा येवडेवाडी असेल मडकी असेल बोरकरवाडी असेल वाड्याची असेल आपल्या पुरंदर मध्ये पोंडे असेल असेल राजेवाडी असेल दादरवाडी असेल सासवड आंबोळी पारगाव पांडेश्वर रानमाळा धारेवाडी पोथळे निरून खानवडी नांदे रुपे जवळा मिठून मावडी कपर गिदुरी साखोडे शिंदेवाडी खेंद्रेवाडी तिवेवाडी कारजवी दवनेवाडी पिंगोरी कवडेवाडी हरगुडे बाऊ कोणगेवाडी पुढूचे पिंपरे करून हिरशൂട്ടा सर ह्या सगळ्या गावांमध्ये त्या ठिकाणी खूप चांगली साथ दिली आणि आपल्याला कुठेतरी तरी आला एक नंबरला उपोदा यांचा मान त्या ठिकाणी मिळाला मी आता हा नाही की तुम्ही बाकीचे कमी पडलो आपण कुठेच कमी नाही जेवढं मी पण त्याच्यामध्ये कमी पडलो असेल मी पोहोचायला कमी पडलो असेल परंतु निश्चितपणे मान्य करतात की या गावांनी खरोखर पुढाकार दिला आपण सगळ्यांनी खूप मान सन्मान मला त्या ठिकाणी दिलाय कारण आज संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण बघितली ईव्हीएमच्या काळामध्ये सुद्धा काही पर्सेंटेज आता ईव्हीएम मध्ये तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय की कुठे मशीन मध्ये पर्सेंटेज मध्ये सेट केले कुठे बशीन त्या ठिकाणी काही लोकांचा नेम आहे की त्या ठिकाणी पूर्ण बशीनचं कोर्ट टाकला त्यांनी आणि त्या कोर्डच्या नंतर म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल एका आमदाराने मंडळामध्ये दिल्लीच्या मंडळामध्ये त्याचा डेमो दाखवला कंपनीचा म्हणजे आज आपण म्हणतो ट्विटर त्या कंपनीचा मालक तुम्ही म्हणतो की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला माहिती आहे आज तुम्ही आम्ही सगळेजण मोबाईल वापरतो मोबाईल किंवा मशीन आहे ना त्याला माणसासाठी स्वतःची मेमरी नाहीये की टाकू आपण तेच ते बोलत आणि ते टाकायचं काम जे आहे ते सरकारी एजन्सी किंवा सरकारी दिलेली दे एजन्सीसाठी त्यामुळे त्याच्यावरती आधी जास्त बोलण्यापेक्षा आज आपल्याला स्वामी स्वराज्य जा संस्थांना जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ईव्हीएम मशीन शिवाय जाणं आपल्याला गरजेचं आहे त्याचबरोबर बॅलेट पेपरवर जाणं गरजेचं आहे त्याचबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सामोरे जात आता कुठेतरी स्पष्ट पर भूमिका तुम्ही पाहिजे मी जरी चुकत असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं सर हे जो हा तुमच्या वेळेला नव्हता आज तुम्ही त्या सगळ्याला घेऊन घेत नाही तुमची सगळ्यांचा तो हक्क आणि अधिकार आहे मला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचंय उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपल्याला आपला पराजय आपला पाया जो आहे पक्षाचा आपला जो पाया आहे आपल्या संघटनेचा आपला जो पाया आहे आपल्या ही ताकद कधी उभी राहणार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायतच्या आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये ताकदीने उभं राहणार आणि हे उभं राहण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी हेवे लावे भेदभाव कोण जवळ कोण आपल्या आपल्यामधला चुकीचे लोकांना परंतु आपल्यामध्ये हे दोष बाजूला ठेवून देणार निवडणूक जिंकली पाहिजे त्यासाठी एक गोष्टी केल्या पाहिजे ते आपण लोकसभेला लोकसभेला आपण कधी म्हणतो नाही कोण पुढे आणि कोण मागे आपण सगळे चार पावडांवर मागे राहून देणार पुढा काय घेतो आणि ती पद्धत मला वाटतं आपण सगळ्यांनी राबवली पाहिजे मला आपल्या सगळ्यांना ते हे सगळे अतिशय आभार मानत असताना एकच नंबर तरी विनंती मला करायची आपल्या सगळ्यांना की ह्या पर्यायच खापर आपल्याला जर पुनरावृत्ती फोडायचे तर ते स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून आपल्याला ते फोडायचं कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण तन्मंतरांनी माझी तयारी आहे तुम्ही सगळ्यांनी तयारी करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला ताकदीने तुम्हाला सगळ्यांना आणि ह्या निवडणुका ज्या आहेत ना ह्या तुमच्या आहेत माझ्या नाही पाच वर्ष म्हणजे खूप मोठं काळ आहे पाच वर्षानंतर विधानसभेचं काय करायचं ते आपण बघूयात मला अमेरिकेत पण आता ते आहे आहेत बाबतू आहेत दादा आहेत त्या ठिकाणी सर आहेत नान आहेत खाली बसलेले सचिनचे डाक केला आधी काय आहे आपलं शरद आहेत सगळी मंडळी ज्या ठिकाणी आलेली आहेत सगळ्यांना एक स्पष्टपणे सांगेल ज्या ज्या वेळेस आपण तुम्ही मला ताकदीने सांगायला त्या त्यावेळेस मी त्या ठिकाणी उपस्थित आहे हजर आहे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही ताकदीने त्या ठिकाणी कारण मला माहिती तुम्ही सगळ्यांनी जे माझ्यावरती प्रेम केलं तुम्ही सगळ्यांनी किती टीका केली उभं राहिले कोणत्या काळामध्ये तुमच्या बरोबर उभं राहणं ही माझी पहिली आणि प्राथमिक जबाबदारी आहे आणि एक गोष्ट निश्चितपणे मी जे मागाशी म्हटलं माझ्या हातामध्ये माझ्यासाठी आहे ना माझ्या हातामध्ये कागद नसेल परंतु कागदार पंचवीस मध्ये करायचं तुमच्या सगळ्यांनी अधिकारवादीने हक्क न त्या ठिकाणी माझ्या उभं राहावं एवढीच नंबरपणे विनंती करेन पुन्हा एकदा आधी तर बोलण्यापेक्षा आपण सगळे तर खूप मनापासून दुष्कृंतपणे मागचा एक दीड महिना माझ्यासाठी काढला वेळ आपल्या आयुष्यात तर परते तिला आज इथून कोणत्या काळामध्ये मी निवडणुकीमध्येही सांगायचं आहे नेहमी सांगायला लागलं की इथून कोणत्या काळामध्ये तर मीच दवाई आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे मी तुमच्या सगळ्यांचे बरोबर आहे आपण मला त्या ठिकाणी ताकदीने उद्याच्या काळामध्ये आपल्याला ही पुन्हा एकदा उभारी घ्यावी लागणार आहे निवडणुका सोप्या नाहीत हे मलाही माहिती आहे परंतु निवडणुका अवघड सुद्धा नाही तुम्ही आम्ही ठरवलं तर कुठलीही निवडणूक त्या ठिकाणी अवघड नाहीये संजय खूप चांगल्या शब्दांमध्ये सांगितलंय की तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे आपण सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी ताकदी पुढे गेलं पाहिजे आपल्यातले दोष आपल्यातल्या चुका आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी माहिती संकलित करून देणं गरजेचं आहे आणि जर एखादी गोष्ट म्हणजे अन्न पण बघायची दोन्न माहिती सगळीच पण म्हटली की जर एखाद्या गोष्टी चुकत असतील तर निदर्शनास आणून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करेल दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात जरी आपली चांगली झाली असली तरी शेवट हा आपल्या सगळ्यांच्यासाठी आघात करणारा होता मला वाटते दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचा आमचं सगळ्यांचा असणार आहे आजही आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चाललंय निकालांमध्ये काय काय या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहेत परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचं येणारी पुढची वर्ष

आमदार त्या ठिकाणी नसलो तरी नव्ह सुद्धा त्यावेळेस सुद्धा आणि आज उद्याच्या काळात सुद्धा तेवढंच तक्षम देणं आणि ताकतीने पैसे पाहिजे मागे मी पुन्हा राहू शकतो आणि पुन्हा पेक्षा मी आधी कल्पना राहू शकतो हे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे मी पुन्हा येणार आपल्या सगळ्यांना सांगतो त्यांच्या मंडळींना ताकदीने पाणी करायच्या समस्या घडवायच्या त्यांनी स्वतःहून पुढे यावं त्यांना बळकडी देण्याचं काम त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम त्यांच्या बरोबर काम करण्याचं काम निश्चितपणे आम्ही जिद्दीने करू एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी तो वेळ जे कष्ट माझ्यासाठी घेतले त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो असंच प्रेम असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांची तुम्ही काळातही असं असावेत अधिकारी महाराजातील तर सर्वच म्हणजे सगळ्याच त्यांच्या नाही तर खूप वेळ जाईल परंतु सगळ्यांनीच आपापले विचार त्या ठिकाणी मांडले काही जणांना त्या ठिकाणी विचार मांडता आले नाही परंतु मी आपल्या सगळ्यांना सांगेल की भेटू आपण प्रत्यक्ष भेटू त्या ठिकाणी दौरा करूयात बारा तारखेपासून संपूर्ण जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याचा दौरा ठेवलेला आहे त्यानंतर आपल्या तालुक्यातले दौऱ्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करू हावेरीमध्ये पण मी वेळ जसा शक्य होईल तसा वेळ देऊ नका आपल्या सगळ्यांना भेटतो परंतु आपल्या सगळ्यांनी एकच विनंती करतो की हा पराजय हा तुमचा माझा पराजय नाही तर ही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची आपल्या ग्रामपंचायती नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या विजयाची नांदी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करावी एवढीच विनंती पुन्हा एकदा करतो आणि त्याच्यासाठी जे जे करायला लागेल त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आभार मानतो आणि